गुड मॉर्निंग मित्रांनो. आज रविवार असल्यामुळे माझ्या बायकोनी स्पेशल Medu Vade बनवले, तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे असे आता Vade टाकले, ते गोल करता आले नाही, पण आपण आता असेच करणार आहे आणि याला गोल्डन ब्राऊन होसपर्यंत डीप फ्राय करणार आहे. हे बघा, हळूहळू आता त्याला गोल्डन कलर येतोय.
आणि ते आपोआपच पलटतात आहेत, म्हणजे मला त्याला जास्त पलटायला असं कष्ट घ्यायला नाही लागत आहेत. जस्ट एक सपोर्ट म्हणजे स्वतःच टर्न होतात आहेत.
हे बघा, एकदम जबरदस्त झाले. माझी बायको सुगरण, एक नंबर. हे
ॲक्च्युली Medu Vade बनवायचाच प्लॅन होता, बट बॅटर पातळ झाल्यामुळे गोलवडे झाले.
इथे आपले बघा हा बॅटर आहे, इथे तिने चटणी बनवून ठेवली आहे आणि इथे रेडी होत आहेत. कसे बनवलेस तू, काय काय तू साहित्य काय घेतलंस?
उडदाची डाळ ॲक्च्युली रात्री भिजवायची होती, बट विसरून गेली. मग सकाळी लवकर उठून पटकन उडदाची डाळ भिजत घातली. 2 तास मस्त भिजली माझी उडदाची डाळ. मग उडदाच्या डाळीमध्ये थोडंसं मीठ आणि मिरची टाकून वाटून घेतली. पण पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे माझ्याकडून बॅटर थोडंसं, तुम्ही बघू शकता बॅटर माझं थोडं पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे ते मला करता आले नाही. सो नो बॅड. शेवटी काय मेंदूवडेच खायचे आहेत ना.
तर हे अशा प्रकारे हे बनवलेत बायकोने Medu Vade. तर चला आता थोड्या वेळ टेस्ट करून मी तुम्हाला सांगतो कसे झाले. चटणी बनवली आहेस तू, तर काय काय टाकलं याच्यामध्ये ही चटणी?
गाईज, ही चटणीमध्ये मी खोबरं, चण्याची डाळ, भाजकी चण्याची डाळ, मिरची आणि आल्याचा छोटासा तुकडा, बस एवढंच घातलेलं आहे. आणि कोथिंबीर. ॲक्च्युली मी कोथिंबीर खात नाही, मला आवडत नाही कोथिंबीर, बट थोडं म्हटलं जरा टाकून बघावी, पण ठीक आहे, चांगली चव येते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझा हा मेंदूवडा आहे,
एकदम सॉफ्ट झालेलं आहे.
कसं आहे? तर मित्रांनो, मी टेस्ट करून सांगतो कसा झालाय. एक नंबर, एकदम सॉफ्ट आणि चटणी एक नंबर झाली. वा. सो मित्रांनो, आपण आता हे टेस्ट करून बघूया कसे झाले. मगाशी तर आपण टेस्ट केले, एक नंबर झाले, सॉफ्ट आणि चटणी तर एक नंबर आहे. बायकोने भारी बनवली आहे. ते गोल नाही झाले त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मस्त झाले, एकदम सॉफ्ट आणि क्रिस्पी. वा, माझी बायको. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे तुम्ही कळवा आणि विसरू नका लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हाईप बटन क्लिक करायला विसरू नका.
तर चला भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.